नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
लातूरच्या वेड्या तरुणांनी रचला इतिहास. दुष्काळी लातूर, ज्या ठिकाणी रेल्वेने पाणी आणलं होतं, ही प्रतिमा पुसून हरित लातूर ही नवी ओळख निर्माण करून दिली. ग्रीन लातूर वृक्ष टीम हे नाव असलेल्या टीम सदस्यांनी सातत्याने सलग अठराशे तेवीस दिवस एकही सुट्टी न घेता दररोजच्या दररोज चार तास कार्य करत या ध्येयवेड्या लोकांनी पाच वर्षात चक्क एक लाख साठ हजार झाडे स्वहातांनी लावून जगवली. त्याचबरोबर शहरातील इतर हौशी संस्थांनी केवळ फोटो काढून पाणी न देता वाऱ्यावर सोडलेली झाडे सुद्धा जगवली. झाडे लावल्यानंतर ते थांबले नाहीत. त्या झाडांना दररोज पाणी देण्यासाठी पाच लहान मोठी टँकर भाड्याने घेतली. या उन्हाळ्यात देखील दररोज पाच ते सहा टँकर पाणी वापरून झाडे जगवली जात आहेत. पाण्या वाचून एकही झाड वाळू दिले नाही. मंदिर, मस्जिद, स्मशानभूमी, कब्रस्तान, रस्ता दुतर्फा, रस्ता दुभाजक, शाळा, कॉलेज, महाविद्यालय, बस स्थानक परिसर, railway station, police station, police अधीक्षक कार्यालय, महापुरुषांचे पुतळ्यांचा परिसर, महावितरण कार्यालयांचे ऑफिस, न्यायालय, पशुवैद्यकीय चिकित्सालय ऑफिस, I T I महिला तंत्रनिकेतन, इरिगेशन कॉलनी, अनेक ग्रीन बेल्ट, महापूर मांजरा नदीतील बेट, भातांगळी मांजरा नदीकाठी शेकडो बांबू झाडे अशा विविध ठिकाणी असंख्य झाडे लावून झाडे जगवली. ठिकठिकाणी सुंदर असे बगीचे तयार करून दिले. चौदा ते पंधरा ओसाड उन्हाळ जागेवरती घनदाट वनप्रकल्प उभे केले. प्रचंड मेहनत, प्रचंड श्रम, प्रचंड कष्ट घेत दररोज चार तास श्रमदान करत ग्रीन लातूर वृक्ष टीमच्या या ध्येयवेड्या तरुणांनी लातूर शहर अल्पावधीत हरित करून टाकलं. आज उंच उंच गेलेली झाडे, मोठी झालेली झाडे, झाडाखाली सावलीमध्ये व्यवसाय करणारे लोक, झाडाखाली सावलीमध्ये लावलेली वाहने, उन्हाळ्यात शहरातील कमी झालेले तापमान ही सगळी यांच्या कष्टाची पावती आहे. दोन हजार चोवीसच्या उन्हाळ्यात इतर शहरांच्या तुलनेत तापमान चक्क तीन अंशाने कमी होतं. या टीममध्ये डॉक्टर, वकील, सी ए, इंजिनियर, पत्रकार, नगरसेवक, प्रगतशील शेतकरी, I T engineer, विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला, पोलीस, उद्योजक, शिक्षक, प्रोफेसर सर्व स्तरातील व्यक्ती आहेत. ऐंशी जणांची असलेली ही टीम दररोज पंधरा ते वीस जणांना एकत्र येऊन रोटेशन पद्धतीने चार तास श्रमदान करतात. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल लातूरला येऊन यांनी केलेले शाश्वत कार्य तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहू शकता. लातूरमध्ये झालेला बदल, हरित वृक्षक्रांती प्रत्यक्ष डोळ्यांनी अनुभवू शकता. नुसतं झाडं लावून झाडं जगवणं हे एकच कार्य न करता स्मशानभूमी स्वच्छता, रस्ता दुभाजक स्वच्छता, कॅरीबॅग निर्मूलन, प्लास्टिक निर्मूलन, कचरा पेटवू नये विरुद्ध आंदोलन, इको ब्रिक्स, कापडी पिशव्यांचे वाटप, पोस्टर फ्री लातूर, बीजगोळे, बियांचे पॅकेट वाटप, विविध प्रसंगी फुलझाडे वाटप, दुर्मिळ बिया संकलन, दुर्मिळ आयुर्वेदिक झाडांचे रोपण, झाडांचे पुनश्च रोपण असे विविध उपक्रम यांनी राबवलेले आहेत. सोबतच बाग परीक्षण, उत्कृष्ट बाग स्पर्धा, बोन्साय बनवणे कार्यशाळा, कुंडीमध्ये माती भरणे कार्यशाळा अशी विविध उपक्रम सुद्धा यांनी घेतलेले आहेत. विशेष म्हणजे हे सर्वजण स्वयंस्फूर्तीने हे कार्य करतात. या चळवळीस कुणीही अध्यक्ष किंवा पदाधिकारी नाहीत. कडुनिंब झाड अध्यक्ष व इतर झाडे सदस्य. ग्रीन लातूर वृक्ष टीम येथे झाडे लावली रुजवली जातात, झाडे जगवली जातात. Mobile number nine three two six five double one six eight one. संध्याकाळी पाच ते सहा कॉल करा, अधिकचे मार्गदर्शन मिळेल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.